कला सांस्कृतिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल अभिनेत्री तथा गायिका जयश्री बिरलिंगे यांना बहुजन भूमी संघटना आणि दक्ष पोलीस मित्र संघाच्या वतीनं उत्कृष्ट गायिका आणि अभिनेत्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वानवडी, पुणे येथे महात्मा ज्योतिबा फुले सभागृहात झालेल्या सन्मान सोहळ्यात अभिनेत्री जयश्री बिरलिंगे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील काजी हैदर शेख यांचे 13वे वंशज सोहेल शेख आणि कोळी नटसम्राट राजेश खर्डे वेसावकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास पठारे, राष्ट्रीय महिला अध्यक्षा रोहिणीताई भोसले, राष्ट्रीय उपाध्यक्ष राशीद पठाण, राष्ट्रीय वरिष्ठ अध्यक्ष कीर्ती पांडे, राष्ट्रीय युवक अध्यक्ष राहुल पाईकराव, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष पल्लवी पाटील, कान्होपात्रा तांबारे, उपमहाराष्ट्र केसरी पहिलवान सादिक पठाण, राजेश भाऊ आदी मान्यवर उपस्थित होते. अभिनेत्री जयश्री बिरलिंगे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस नातेपुते या मूळगावचे आहेत. त्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनय आणि गायनाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांनी अनेक वेबसिरीज, शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेलं असून TV serial colours मराठीवरील सिंधुताई माझी माई या मालिकेत नमुताईची भूमिका केली आहे. झी मराठीवरील कारभारी लय भारी या मालिकेत देखील त्यांनी काम केलेलं आहे. तसेच मराठी चित्रपटात देखील त्यांनी विविध भूमिका साकारल्या आहेत. त्यांना समाजकार्यासह आवड, भजन गायनाची आवड आहे. त्या उत्कृष्ट निवेदिका देखील आहेत. अभिनेत्री जयश्री बिरलिंगे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.